नमस्कार, मराठी Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हा जो 3 in 1 headband दिसत आहे तो कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हा विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 35 ते 40 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. हा रिव्हर्सेबल आहे, तुम्ही दोन्ही बाजूनी वापरू शकता. याची सुरुवात इथून केलेली आहे आणि हा पूर्ण असा अखंड विणलेला आहे आणि इथे फक्त शिवलेला आहे. हा headband तीन प्रकारे वापरता येतो. कानपट्टी किंवा ear warmer म्हणून पण याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे headband किंवा गळपट्टी म्हणूनही याचा वापर होऊ शकतो. गळ्याला सुद्धा आपल्याला गरम काही घालावं लागतं तेव्हा हे स्टायलिश असं या प्रकारे घातलं जातं. याला Bandana असं सुद्धा एक नाव आहे. तर एकदम करायला सोपा प्रकार आहे, दिसतोही खूप छान. हा खास स्त्रियांसाठी विणलेला आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे. सुईवर एकूण 13 टाके घातलेले आहेत. तर याप्रमाणे विणायचं आहे. पहिली ओळ तर सगळी सुलट विणायची. दुसऱ्या ओळीपासून हा पहिला टाका आत धागा घ्यायचा आणि उलटप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुढचे सगळे सुलट. हा एवढाच बदल असणार आहे, कारण आता इथून पुढे एजिंग दोन्ही बाजूने करायची आहे. तर पहिला टाका तेवढा ज्याप्रमाणे दाखवला त्याप्रमाणे उचलून घ्यायचा, बाकी पुढची ओळ सगळी सुलट विणायची आहे. दुसऱ्या ओळीप्रमाणेच सगळ्या ओळी विणायच्या आहेत. आत धागा घ्यायचा, हा उलटप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर आणि पुढचे सगळे सुलट. याप्रमाणे या सगळ्या ओळी विणायच्या आहेत. तर ह्या 3 ओळी आपण विणलेल्या आहेत. आणखीन 13 ओळी विणून घेऊया, म्हणजे एकूण 16 ओळी होतात. तर याचप्रमाणे आणखीन 13 ओळी विणायच्या आहेत. या 16 ओळी विणून झालेल्या आहेत. आता इथून पुढे विणताना आपल्याला 2 मार्कर लागणार आहे. ही सुलट बाजूच आहे. पहिली ओळ याप्रमाणे एजिंगचा टाका ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे विणायचा आहे. 5 सुलट म्हणजे हे एकूण 6 टाके होतात. एकूण हे 6 टाके आहेत. इथे एक मार्कर लावायचा, त्यानंतर इथे एक टाका वाढवायचा आहे याप्रमाणे. मधला टाका हा जो आहे तो सुलट, मात्र हा टाका पाठीमागून विणायचा. पुन्हा एक टाका वाढवायचा आहे, म्हणजे इथे 2 टाके वाढले. त्यानंतर मार्कर लावायचा. हे 6 टाके राहिलेले आहेत, हे सगळे सुलट.
म्हणजेच प्रत्येक मार्करच्या आधी एकूण 6-6 टाके आहेत. पहिली ओळ झाली. दुसरी ओळ एजिंगचा टाका ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे विणायचा. मार्करपर्यंतचे सगळे टाके सुलट, मार्कर आहे असा ठेवायचा. त्यानंतर हा जो आपण वाढवलेला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे मधला टाका उलट, पुन्हा हा वाढवलेला टाका जो आहे तो पुन्हा पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतर मार्कर आहे असा ठेवायचा. मार्करच्या पुढचे सगळे टाके 6 टाके सुलट. ही दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ एजिंगचा टाका आहे त्याप्रमाणे उचलायचा. सुलट बाजूला असणार आहे तिसरी ओळ. मार्करपर्यंतचे सगळे टाके सुलट, मार्कर आहे असा ठेवायचा. प्रत्येक सुलट ओळीला मार्कर नंतर एक टाका वाढवायचा आहे. पहिल्या मार्कर नंतर एक टाका वाढवायचा आणि हा जो नंतरचा मार्कर आहे त्याच्या आधी एक टाका वाढवायचा. याप्रमाणे विणायचा आहे. हा जो उलट टाका आहे तो उलटच विणायचा. हा जो सुलट टाका आहे त्या सुलट टाक्याचे एकाचे दोन करायचे, तर ते याप्रमाणे करायचे. हा सुलट टाका आणि त्याच्या पुढचा टाका त्याच्यामधून सुई घालायची. हा एक विणायचा आणि त्याच टाक्यातून पुन्हा पाठीमागून एकदा विणायचा की एकाचे दोन होतात. उलट टाका ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे विणायचा. मार्कर आलेला आहे त्याच्या आधी पुन्हा एक टाका वाढवायचा. मार्कर आहे असा रिप्लेस करायचा. पुढचे सगळे सुलट. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला एजिंगचा टाका आहे तो याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, मार्करपर्यंतचे सगळे टाके सुलट विणायचे. त्यानंतर हा टाका इथे सुलट आहे तर उलट बाजूला मार्कर नंतर विणताना हे दोन टाके पहिल्यांदा बघायचे. हा दुसरा टाका जो असेल त्याच्या आधीचा हा जो टाका आहे तो विणावा लागेल. तर हा सुलट आहे तर हा उलटच विणावा लागेल. हा पण वाढवलेला टाका असतो, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. सुलट टाका मात्र पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतर एक सुलट झाल्यानंतर हे जे एकाचे दोन केलेले टाके आहेत ते मात्र दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. पुन्हा सुलट टाका आहे तो पाठीमागून विणायचा, त्यानंतरचा टाका उलट. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे याच क्रमाने टाके येणार, एक उलट एक सुलट एक उलट एक सुलट याचप्रमाणे टाके येतात. फक्त तुम्हाला ठरवावं लागेल की हा टाका सुलट विणायचा आहे की उलट विणायचा, एवढंच. त्यानंतर मार्कर आहे असा रिप्लेस करायचा.
पुढचे सगळे टाके सुलट. ही चौथी ओळ झाली. पाचवी ओळ सुलट बाजूला, पहिला टाका उचलायचा, एजिंगचा टाका, मार्करपर्यंतचे सगळे टाके सुलट. मार्कर आहे असा ठेवायचा. पहिल्या मार्करच्या नंतर टाका वाढवायचा. त्यानंतर आता हा सुलट टाका आहे तर त्याचे पुन्हा एकाचे दोन करायचे. त्यानंतर हा एक उलट आहे त्याप्रमाणे विणायचा, पुन्हा सुलट, त्याचे एकाचे दोन करायचे, उलट आहे असा उलट विणायचा, पुन्हा सुलट जो आहे त्याचे एकाचे दोन करायचे. मार्कर आला त्याच्या आधी एक टाका वाढवायचा, मार्कर आहे असा रिप्लेस करायचा, पुढचे सगळे टाके सुलट. ही पाचवी ओळ झाली. सहावी ओळ उलट बाजूला, एजिंगचा टाका आहे त्याप्रमाणे पुढचे सगळे सुलट, त्यानंतर मार्कर रिप्लेस करायचा. आता हा टाका जो आहे तो उलट येणार आहे कारण हे एकाचे दोन केलेले हे टाके आहेत, हे दोन टाके, तर हा उलट येणार म्हणजे हा सुलट असणार आहे, तर सुलट टाका मात्र पाठीमागून विणायचा आहे. मार्करच्या मधले जे सुलट टाके आहेत ते पाठीमागून विणायचे. म्हणजे सहाव्या ओळीला पॅटर्न याप्रमाणे सुरू होईल, एक सुलट, त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे, पुन्हा एक सुलट, पुन्हा दोनचा एक उलटप्रमाणे, पुन्हा एक सुलट, याप्रमाणे हे येत जाईल. जसजसे टाके वाढतील तसतसे पाठीमागच्या बाजूला एक सुलट, दोनचा एक याचप्रमाणे येईल. मार्कर आहे असा रिप्लेस करायचा, पुढचे सगळे टाके सुलट विणायचे. सहावी ओळ पूर्ण झाली. तर इथून पुढे हीच पाचवी आणि सहावी ओळ रिपीट करत जायचं आहे. दोन मार्करच्या मध्ये प्रत्येक सुलट ओळीला दोन दोन टाके वाढणार आहे. हे पहा, हे आता डिझाईन हळूहळू स्पष्ट दिसायला लागतं. तर ह्याच 5 आणि 6 या दोन ओळी रिपीट करायच्या आहेत आणि या दोन मार्करच्या मध्ये 37 टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, या दोन मार्करच्या मध्ये 37 टाके झाले की थांबायचं होतं. तर आता हे 37 टाके झालेले आहेत. आत्तापर्यंतचं विणकाम हे याप्रमाणे दिसणार आहे. इथून पुढे हेच कंटिन्यू करायचं आहे. फक्त टाके इथे आपण जे वाढवत होतो पहिल्या मार्करच्या नंतर आणि दुसऱ्या मार्करच्या आधी ते टाके वाढवणं थांबवायचं आहे. आता टाके वाढवायचे नाही आहे. तर सुईवर आता 49 टाके आहेत.
याच्यावर हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. मधला पॅटर्न ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे विणायचा. साईडची जी बॉर्डर आहे ती पण आहे त्याप्रमाणे विणायची. तर आता याच्या पुढे एकूण 8 ओळी आहे अशा विणून घ्यायच्या आहेत, टाके न वाढवता. सुलट ओळीला ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणेच पॅटर्न विणायचा, उलट ओळीचा पॅटर्नही त्याप्रमाणेच येईल. फक्त टाके वाढवणं थांबवायचं आहे, टाके इथून पुढे वाढवायचे नाही आहेत. तर आणखीन 8 ओळी विणायच्या आहेत, तर त्या आपण विणून घेऊया. या 8 ओळी घालायच्या होत्या, त्या घालून झालेल्या आहेत. आता टाके कमी करायला सुरुवात करायची आहे. तर हे साईडचे जे टाके आहेत 6 ते आहेत त्याप्रमाणेच विणायचे आहेत. मार्कर आहे असा रिप्लेस करायचा. मार्कर नंतर इथे 2चा 1 करायचा. 2चा 1 करताना हा दुसरा टाका जो असेल त्याप्रमाणे 2चा 1 करायचा आहे. तर इथे उलट आहे तर आपण उलट प्रमाणे 2चा 1 करायचा. त्यानंतर मार्करच्या आधी 2 टाके उरेपर्यंत जशी वीण आहे त्याप्रमाणे विणायचं आहे. हे पहा, आता मार्करच्या आधी 2 टाके राहिलेले आहेत, इथेही 2चा 1 करायचा. इथेही 2चा 1 करताना हा पहिला टाका बघायचा, तो जसा असेल त्याप्रमाणे विणायचा आहे. तर इथे उलट आहे तर उलट 2चा 1 करायचा, म्हणजे तो सिक्वेन्स व्यवस्थित राहील. त्यानंतर मार्करच्या पुढचे जे टाके आहेत ते आहेत तसेच उलट विणायचे. तर ही पहिली ओळ झाली टाके कमी करायची. दुसरी ओळ आहे अशी विणायची आहे, ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे विणायचं आहे. पॅटर्नप्रमाणे सगळी ओळ येईल ही. दुसरी ओळ पूर्ण झाली, हे बघा. तर याच 2 ओळी आता रिपीट करायच्या आहेत. या 2 मार्करच्या मध्ये एक टाका उरेपर्यंत टाके कमी करत जायचं आहे. प्रत्येक सुलट ओळीला पहिल्या मार्कर नंतर इथे 1 आणि दुसऱ्या मार्करच्या आधी इथे 1 याप्रमाणे प्रत्येक सुलट ओळीला 2-2 टाके कमी होतील. उलट बाजूची ओळ आहे अशी विणायची आहे. तर याप्रमाणे विणत जायचं आहे. याच 2 ओळी रिपीट करायच्या. या 2 मार्करच्या मध्ये 3 टाके राहिला की थांबायचं आहे, तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, आता या 2 मार्करच्या मध्ये 3 टाके राहिलेले आहेत, तर शेवटचे टाके याप्रमाणे बंद करायचे आहेत. मार्करच्या आधीचे आहेत असे विणायचे जसे आहेत त्याप्रमाणे.
आता मार्कर काढायला हरकत नाही. 3चा 1 करायचा आहे. 3चा 1 असा पाठीमागून करायचा म्हणजे बरोबर एक टाका हा मध्ये येतो. आता हा ही मार्कर काढून ठेवायचा. पुढचे सगळे सुलट, पाठीमागची ओळ पहिले 6 ते सगळे सुलट, हा मधला एक आहे तो तेवढा उलट विणायचा आणि पुढचे सगळे पुन्हा सुलट. याप्रमाणे हे दिसणार आहे. इथे ज्याप्रमाणे आपण 16 ओळी घातल्या त्याचप्रमाणे इथे आता 16 ओळी सुलट विणायच्या आहेत आणि मग टाके बंद करायचे आहेत. तर त्या 16 ओळी आपण विणून घेऊया. या 16 ओळी झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. पहिल्यांदा 2चा 1 करायचा, हा टाका डाव्या सुईवर घ्यायचा, पुन्हा 2चा 1, याप्रमाणे टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे शिवण्यासाठी इतका इतका धागा सोडायचा, कट करायचा आहे. हा जो धागा आहे तो या शेवटच्या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, पूर्ण विणकाम झालेलं आहे. इकडच्या बाजूचा हा जो धागा आहे तो इथे असा लपवून टाकायचा. टाक्यांची दिशा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे हा धागा सगळा संपवून टाकायचा आहे. हे बघा, हे याप्रमाणे तयार झालेलं आहे. हा जो धागा आहे याच धाग्याने या दोन्ही बाजू अशा समोरासमोर करायच्या. ही सुलट बाजू आहे, ही उलट बाजू आहे. हे दोन्ही बाजूनी तुम्हाला वापरता येईल. हे बघा, तर ही दोन टोकाशी एकमेकासमोर आणायची आणि हे जे आहे ते इथपर्यंत शिवून टाकायचं. याप्रमाणे समोरासमोर हे जे टाके दिसतात त्यातून हे असं समोरासमोर हे जे आडवे टाके दिसतात याप्रमाणे तिथून हे शिवायचं आहे. अगदी सोपं आहे, टाके घालत जायचं आहे. शेवटी इथे पण एक अशी गाठ घालून टाकायची. हे बघा, हे याप्रमाणे असं तयार झालेलं असणार आहे. याप्रमाणे हे शिवून तयार झालं. हा जो धागा आहे तो पुन्हा असाच शिवून संपून टाकायचा, म्हणजे मग तो संपून जाईल.
हे पहा, याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. दिसतो खूप छान हा घातल्यावर. त्याचप्रमाणे पूर्ण कपाळ, कान आणि डोकं कव्हर होतं यामध्ये. करायला एकदम सोपा प्रकार आहे, लवकर कमी वेळात होतो. हा दोन्ही बाजूनी आपल्याला वापरता येतो. जरा वेगळ्या प्रकारचा आहे. तर आशा आहे की तुम्हाला हाही प्रकार पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.